हाक लावली, मुलं कुठे फिरतात बघा तुमची.
भीमा सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सन्माननीय विश्वराज भैया महाडिक यांच्या शुभ हस्ते
एका फौजीची पोरगी आहे ताई,
विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिषेक आबा पाटील यांचा सन्मान होतोय.
आणि का भेट घेतली एका लेकीची. कन्या सासूरशी जाये मागे परतून पाहे, तैसे होय माझ्या जीवा जेव्हा भेटशील केशवा. मुलगी दोन्ही घरी देवा लावते. काल रात्री खास करून चेअरमन साहेबांनी मुलींच्या कुस्त्या लावणार आम्ही असा प्रत्येक तालमीत निरोप दिला आणि आज कुस्त्या त्यांच्या लागत्या. बोले तैसा चाले त्याची वृंदावी पावले. एका फौजीची पोरगी आहे, फौजीची. हात वर करा फौजी, हात टाळ्या करा लागला.
टाळ्या वाजवा, टाळ्या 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 टाळ्या.
या बाप म्हणायचं बाप.
वाह, किसी को हिरने की चाल अच्छी लगती है, किसी को नागिन की चाल अच्छी लगती है, हमें तो भारतीय सैनिक की चाल अच्छी लगती है.
शबास.
शंभर रुपयाचं बक्षीस विलास तिरवे यांच्याकडून.
महादेव येळे यांच्यातर्फे शंभर रुपये या मुलीला. महिलांच्या कुस्त्या घ्या तोपर्यंत पुरुषांच्या कुस्त्या थांबवा एक पाच मिनिट.
क्रांती आजचा सोनू निंबाळकर आजचा.
पश्चिम महाराष्ट्रातील एक आदर्श उद्योजक आणि विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन स्वर्गीय औदुंबरांना पाटील, स्वर्गीय भीमरावदादा महाडिक, वसंतदादा काळे, स्वर्गीय भारतनाना भालके यांचा वारसा मोठ्या नेत्यांना पुढे घेऊन जाण्याचं काम पंढरपूर तालुका देगावचे सुपुत्र सन्मान्य अभिजिताबा पाटील या मैदानासाठी उपस्थित झालेले आहेत. भीमा केसरी कुस्ती मैदानामध्ये चेअरमन विश्वराज भैया साहेब महाडिक यांचं स्वागत करतात. शबास शबास शबास.
निशा रोगोकर, निशा बलवान, निशा हात वर कर, वैष्णवी सोळंकी हात वर कर, जालना. चालू करा कुस्ती. क्रांतीवीरा फडतरे हात वर कर, सोनू निंबाळकर पेनोर.
हे प्रांजल.
हा, सोनू निंबाळकर पेनोर हात वर कर, क्रांतीवीरा हात वर कर, क्रांतीवीरा फडतरे. हा, श्रुती आणि सलोनी आज चला. श्रुती आणि सलोनी. विजय गोटे आलेला.
शबास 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 शबास. हो हो.
वा, सहा कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील साहेब यांचं आगमन या कुस्ती मैदानामध्ये.
शाबास.
आणि महिलांच्या कुस्ती मैदानात चालू आहे. वैष्णवी सोळंकी हात वर कर. जालन्याची महिला बलवान विजय झाली जालना. आणि
क्रांती फडतरे मंगळवेढ्याची, तिचे आई वडील मेडिकल चालवतात.
एक चांगली कुस्ती लागते. विजय डोंगरे हात वर कर.
मेडिसिन क्षेत्रामध्ये काम करणारे सुशिक्षित माणसं कुस्ती क्षेत्राकडे आकर्षित.
महाराष्ट्र चॅम्पियन चंद्रकांत काळे यांचा पट्टा. विजय डोंगरे हात वर कर.
आणि बापू सरगर आंतरराष्ट्रीय क्रीडा संकुलन पुणे, अर्जुनवीर काकासाहेब पवारांचा पट्टा. या मैदानामधली एक लहानातली स्टार कुस्ती लागते.
पाच हजार रुपये इनामाची कुस्ती आहे ती.
विना कामाची माणसं आखाड्यावरती थांबवू नका प्लीज, विनंती.
कुस्त्या चांगल्या आहे.
विनंती हा शब्द सज्जनाला कळतो. विनाकारण जो माणूस थांबतोय, प्रत्येकावरती जबाबदारी दिलेली आहे. तुम्हाला कळतंय का? निहाल, हे कुस्त्या जोडण्याची जबाबदारी इथं नको, कॉमेंट्री बॉक्सच्या कडेला साईडला चला. क्रांती फडतरेला महादेव येळे पैलवान तर्फे शंभर रुपये तुम्हीच द्या. एक कुस्ती कृष्णराजे महाडिक साहेब यांच्या शुभास्ते लागते. लिंगादेव हनुमाने हातवरती लिंगादेव, गाव शंकरगाव, शाहूपुरी तालीम कोल्हापूर. ज्या तालमीवरती अध्यक्ष म्हणून राज्यसभा खासदार संसदरत्न धनंजय मुन्नासाहेब महाडिक हे अध्यक्ष म्हणून काम पाहतात. एक मिनिट ओळख होते पांढरे पैलवान.
सोनू निंबाळकर,
त्या शाहूपुरी तालमीचा पैलवान लिंगादेव हात वरती आणि समोर हरियाणा का नाम बता, हरियाणा तो पूरे विश्व में मालूम है.
सोनू
बंटी कुमार, प्रतीक कुमार हरियाणा से.
क्या बात है.
आजच्या मैदानामध्ये गोली या पैलवान, इनके साथ वो पैलवान आया है. पश्चिम महाराष्ट्र विरुद्ध उत्तर महाराष्ट्र असा मुकाबला सुरू झाला. नवतेज कोंडकर आखाड्यामध्ये या.
क्लिअरिटी खरं खतरनाक आहे.
मन, मनगट आणि मेंदू याचा त्रिवेणी संगम खेळ कुस्ती. सतीयुग, द्वापारयुग, त्रेतायुग, कलियुग अशा विविध युगामध्ये चालणारा खेळ कुस्ती. आदी मानवालाही आपलं अन्न भक्ष्य करण्यासाठी प्रथमतः कुस्ती खेळावी लागली होती आणि त्या कुस्तीनं महाडिक फॅमिलीला बळ दिलं. स्वर्गीय भीमरावदादा महाडिक हे एकोणीसशे पासष्ट ते
सन्माननीय समाधानदादा काळे साहेब यांचं एक कुस्ती मैदानासाठी आगमन झालेलं आहे. दादांचं भीमा परिवाराच्या वतीनं सहर्ष स्वागत.
युवा गर्जना पंढरपूर
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष सन्माननीय समाधानजी वसंतराव काळे यांचं आगमन झालेलं आहे.
आणि
त्यांचं भीमा परिवाराच्या वतीनं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महाराष्ट्र राज्य नवनिर्वाचित उपाध्यक्ष समाधानदादा काळे. नऊ फेब्रुवारीला भव्य दिव्य कुस्त्याचं मैदान स्वर्गीय वसंतराव दादा काळे यांच्या पुण्यस्मरणानिमित्तानं चंद्रभागा नगर भाळवणी सहकार शिरोमणी कारखान्यावरती.
विलास व्यवस्था कुस्ती अतिशय चांगली आहे. महाराष्ट्रामध्ये तिसरा क्रमांक आणला त्या विजय डोंगरेला आणि समोर सरगर पैलवान आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल पुणे काका पवार यांचा मठ्ठा. खास कुस्ती आहे.
काय मैदान भरलंय, खचाखच भरलेलं हे मैदान आणि या मैदानामध्ये तगडी कुस्ती आहे. काळ्या रांगेचा लिंगादेव आणि समोर प्रतीक कुमार हरियाणा. शाळेत विद्यार्थी शंभर असतात, त्यातला एखादाच कलेक्टर असतो. प्रत्येक पैलवानचं समाधान होतं या मैदानामध्ये. अभिजित भोसलेची सरकोलीच्या कुस्ती लागली. महाराष्ट्र चॅम्पियन आहे दोन्ही अधिवेशनातला आणि समोर सुनील हिप्परकर आहे विद्यापीठ चॅम्पियन. कुस्तीला त्या पंच कोण आहे का नाही? विलास तेवे, तुम्ही कोणत्या कुस्तीला पंच आहे? ऑल इंडिया चॅम्पियन पैलवान अन्सार शेख पंच आहेत ते. कुस्ती अतिशय चांगली आहे पैलवान अन्सार पैलवान. अन्सार शेख आणि बालारफी शेख ही भावाभावाची जोडी अख्ख्या देशात गाजली. आणि बेळगाव मुक्कामी करतार सिंग बरोबर कुस्ती होती एकोणीसशे पंच्याऐंशी ला बालारफी शेखची. त्या मैदानामध्ये नंबर दोन ला खासदार साहेबांची कुस्ती होती. ज्या वेळेला दहा हजार रुपयाला एकर जमीन मिळत होती त्यावेळेला दीड लाख रुपये घेतले होते बालारफी शेखनं. आणि त्याच मैदानामध्ये पन्नास हजार रुपये एक साईड घेतले होते खासदार धनंजय उर्फ मुन्ना साहेब महाडिक साहेबांनी. कुस्ती क्षेत्रातले
सचिन काळे ताबडतोब चला. सचिन काळे आपला जोडीदार आला. सचिन काळे चला, आपला जोडीदार आला, ताबडतोब या.
हा दहा हजारला सूळ पैलवान प्रमोद सूळ का? प्रमोद सूळ रक्कम रुपये दहा हजार. कोण कुस्ती करणार असेल तर हात वरती करा येतो. रक्कम दहा हजार. इथं पैशाला किंमत नाही, पैलवान असायला पाहिजे चांगला खेळणारा. आहे का कोण? हो, आहे का कोण इथं? अकरा हजार, अकरा हजार रुपये आहे कोण? आधी
काका का हो?
वस्ताद समाधान अभंगराव पंढरपूर हजर आहेत. पैलवान प्रकाश भैया गंतरे हजर आहेत, त्यांचं स्वागत आहे. महाराष्ट्र चॅम्पियन अन्सार शेख पैलवान तर्फे कुस्ती कॉमेंट्रीचं कौतुक करून दोनशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. धन्यवाद.
बसा असं ते सर बिर मोड नका, सर बिर मोड नका.
सन्मान्य सुजित बापू कदम मंगळवेढा संत भूमीतून या मैदानासाठी हजर आहे.
सरांना राग येईल.
न्यू इंग्लिश स्कूल मंगळवेढा या माध्यमिक विद्यालयाचे व कनिष्ठ महाविद्यालयाचे अध्यक्ष आणि महाडिक फॅमिलीचे व्याही यांच्यातर्फे कुस्ती कॉमिटीचं कौतुक करून एक हजार रुपयाचं बक्षीस आणि कुस्ती मैदानासाठी
दोन दोन हाना पुढारी म्हणा.
हो, एक मिनिट, बक्षीस दिलेले. हो, एक मिनिट.
सुजित बाबूंच्या तर्फे दोघांना एक एक हजार रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे. धन्यवाद. नाव सांगा, मोठ्यानं बोला.
सादिक भाई,
शरीफ भैयांना विनंती आहे, कुठे गेले? या जागेला जे तुम्ही कुस्त्या जोडण्याची व्यवस्था केली, तुम्हाला दुसरी जागा नाही का कुठं?
कॉमेंट्रीच्या समोरच गर्दी झाली सगळी.
ए जमीर साहेब, तुम्ही इथं जी कुस्त्या जोडताय ती जागा नाही का दुसरी?
सादिक भाई, काय चालू केलं इथं? जावा की पलीकडे तिकडे जरा थोडं. अहो, इथंच कुस्त्या मागापासून जोडायला पलीकडे जावा ना, तुम्हीच घेतले सगळ्याला इथं, तुम्हीच चालू केलं इथं सुरुवातीला. चला पलीकडे.
जाऊ
हो, कोण आहे?
सर, जाऊ दे, रागाला जाऊ नका. कोणतर उलटा बोल. उडील का?
काय झालं, कोण नाव घ्यायचं? सचिन काळे दुसरा पुकार. आपला जोडदार आलाय सचिन काळे दुसरा पुकार. आत या. हा सांगा कुस्ती पुढे घ्या, घ्या पुढे नाव सांगा. मारुती जाधव हात वर करायचा आणि राहुल शिंदे हात वर करा. कुस्ती पाच हजारला लावा कुस्ती. केशव पवार हात वर करा, गंगावेश तालीम कोल्हापूर आणि अतुल इंगळे केगाव. चालू करा कुस्ती, कुस्त्या चालू करा. मैदानाला शिस्त आली पाहिजे. मैदान बोला. नामदेव गायकवाड यांच्याकडून शंभर रुपयाचं बक्षीस.
येत तासभरात. हा ना, तासभरात येतंय की.
मैदानमध्ये उभा असलेले सर्व पंचमंडळींना विनंती आहे, फिरत राहा, आपण जरा फिरत राहा, पाठीमागे कुस्ती दिसत नाही.
हा पाच मिनिटाचा टायमिंग चालू असलेल्या कुस्तीला विजय डोंगरे आणि सलगर पवार. कुस्तीला टायमिंग दिला पाच मिनिट. चला विलास तेरवे टायमिंग दिला पाच मिनिट, एक मिनिट. इथे आता माझा चार मिनिटं बाकी आहे.
पैलवान सोहेल शेख आणि सुनील करवते पाच मिनिटाच्या आतमध्ये कपडे काढून या. डोक्याला डोकं लावून कुस्ती होणारच नाही.
हो हो वा. विश्वास दादा हरगोले वस्तादचा पट्टा विजय झाला केशव पवार गंगावेश तालीम.
सन्माननीय विराजजी अवताडे, पंढरपूर मंगळवेढा विधानसभेचे लोकप्रिय आमदार समाधानदादा अवताडे यांचे चिरंजीव विराज भाई अवताडे यांचं आगमन झालेलं आहे. त्यांचे भीमा परिवाराच्या वतीने सहर्ष स्वागत.
हो, हालगेवाले जपून, महारासारखा जरा हालगे होता थोडं जपून. हा बोला भैया महाडिक हात वर करा. भैया महाडिक हात वर करायचा. कुर्डवाडी कुस्ती सम्राट असलम काजाचा पठ्ठा आणि भोसले पैलवान केगावचा कैलासवासी मधुकर एगवे वस्ताचा पठ्ठा. कुस्ती चालू झाली. सलगर पैलवान आणि डोंगरे कुस्ती सुटली, जोडीवरती सोडवली, कुस्ती अतिशय चांगली झाली. हा,
करवंदे पैलवान आणि पैलवान सोहेल शेख या.
फक्त दहा मिनिटामध्ये संसद रत्न खासदार साहेब माननीय श्री धनंजय उर्फ मुन्नासाहेब महाडिक यांचं आगमन फक्त दहा मिनिटामध्ये या कुस्ती मैदानामध्ये होणार आहे.
आमच्या मोहोळचा पट्ट्या दिनेश सातपुते.
करवंदे पैलवान आणि सोहेल शेख आखाड्यात या.
गणेश राजाराम इंगळे शेज बाभुळगाव यांच्या डॉक्युमेंटचं पॉकेट सापडलेलं आहे. यांचे सर्व डॉक्युमेंट याच्यामध्ये आहेत.
महेश तिथे हात वर करायचा.
गणेश इंगळे यांना विनंती आहे.
गंगावेस तालीम कोल्हापूर. हा, दोन हजारच्या कुस्त्या चालू करा, चालू करा कुस्ती.
गणेश इंगळे शेज बाभुळगाव, गणेश राजाराम इंगळे शेज बाभुळगाव, आपली सर्व डॉक्युमेंट असणार Aadhaar card, PAN card, pocket आपलं सापडलेलं आहे. कुठं असतील तर आपण ते घेऊन जायचं.
करवते आणि सोहेल शेख मैदानात यायचा आहे. करवते पैलवान चला, सोहेल शेख मैदानात या. आपली कुस्ती आता लागणार आहे.